जय श्रीकृष्ण मित्रांनो, आज मी निघालो आहे माझा मित्र म्हणजेच आकाश आगवाने याच्या गावातल्या घरी. आणि आजच सकाळी मी आलो आहे मुंबईवरून आणि सोबत आकाशची बहीण म्हणजेच राणी, ती पण आमच्यासोबत होती ट्रेनमध्ये. आणि आई, मी आणि राणी तिघं पण आजच मुंबईवरून आलो आहे. आकाशच्या चुलत्यांचं म्हणजे त्याच्या काकाचं आज वर्षश्राद्ध आहे, त्याच्या निमित्ताने घरी जेवण ठेवलं आहे. त्या कार्यक्रमामध्ये मी आज जाणार आहे आणि राणी पण त्याच्यासाठीच आली होती आज. आणि मी आज त्याच्या घरी जाणार आहे, तर त्याच निमित्ताने मी तुम्हाला आज आकाशचं गावातलं घरसुद्धा दाखवतो. माझे जे काही मुंबईचे मित्र हा व्हिडिओ बघत आहेत त्यांना सगळ्यांना आकाश आगवाने हा बऱ्यापैकी माहीतच आहे आणि ते सुद्धा ह्या आजच्या ब्लॉगच्या निमित्ताने त्याचं घर बघतील, आहे की नाही? नक्कीच बघतील. चला तर जाऊया आगवानेच्या गावाला. चलो हम लोग निकलते हैं आगवाने के गाव. आता मी पोचलो आहे आकाशच्या गावात म्हणजेच साखरा या गावात. साखरा हे गाव लातूरपासून जवळपास दहा किलोमीटर अंतरावरती आहे आणि समोर आहे ती स्कूल बस जी की लातूरावरूनच आली असेल विद्यार्थ्यांना सोडायला गावात. तर मित्रांनो, मी आता आलो आहे आकाशच्या गावात. हे आहे मारुती मंदिर आकाशच्या गावातलं म्हणजे साखरा गावातलं आणि माझ्यासोबत आहे आकाश. हाय. आणि हे समोर आहेत सगळे पाहुणे मंडळी बसलेले. हे हे आहे खूप मोठं असं चिंचेचं झाड, खूप जुनं.
खूप मोठं आणि खूप जुनं.
आणि सर्व पाहुणे मंडळी जेवले आहेत आणि आराम करतायत झाडाखाली. आणि मी आत्ताच आलो जस्ट, मला जरा उशीर झाला नेहमीप्रमाणे. तुम्हाला माहितीच आहे मला कुठे पण गेला की उशीर होतोच. तर चला, आकाशची भेट झाली आहे, आता आपण आकाशच्या आईची भेट घेऊयात. आजा. हा आहे आकाशचा भाऊ म्हणजेच अक्षय. चलून हे आहे आपले आगवाने आगाव परिवार आणि ह्या आहेत आमच्या आकाशची आई.
आगवानी परिवार.
कशा आहेत आकाशची आई?
हा, मी ठीक आहे. तू कसा आहेस?
बरे आहेत ना?
हो, बरे. कधी आला तू?
काय आत्ताच आलो.
अच्छा, ठीक आहे, ये बस ना.
हा आकाश ये बस.
हम्म. बरोबर.
आकाश आला, मला खूप छान वाटलं, आनंद झाला आकाश आला म्हणून.
हा आणि आता आम्ही मस्तपैकी बसलो आहे चिंचेच्या झाडाखाली. हे आहेत आकाशचे पप्पा आणि इकडे आकाश आणि आकाशचा भाऊ अक्षय आणि ही आहे अक्षयची मुलगी.
हा,
आणि आकाश सध्या बोलतोय आकाश त्याच्या मुलीशी, कारण ती आहे पुण्याला.
माझ्या मुलीशी.
व्हिडिओ कॉल चालू आहे. मस्तपैकी थंड वगैरे घेतला आणि निघता निघता पुन्हा एकदा बसलो होतो, थंड घेतला छानपैकी. आता मी खरंच निघतो आता. चला bye bye bye. Akshay bye करा सांग तिला.
चिव चिव ये.
बाय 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 करा, बाय बाय.
चिव चिव कर, चिव चिव ये चारा का.
जा जा कर, जा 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 कर, जा जा कर.
हा बघ, हा गेला. हम्म.
तर मित्रांनो, खूप छान अशी चर्चा झाली आकाशच्या घरी आणि जेवणसुद्धा झालं. आणि आता आम्ही लगेच निघतोय. आम्ही म्हणजे मी निघतोय. आकाश उद्या येणार आहे लातूरला माझ्या घरी, कारण तो उद्या जाणार आहे पुण्याला. पुण्याला जाणार आहे ना उद्या? हो. पुण्याला जाणार आहे, त्याच्यामुळे तो मला उद्या भेटेल लातूरला आपल्या घरी. आणि आता खूप वेळ झाला आहे आणि आपलं दुकान पण उघडायचं आहे, कारण मी दुकान बंद करून आलो आहे, कारण आईला घरात काम होतं. त्याच्यामुळे मी आता निघतो लातूरला. आणि हा आजचा व्हिडिओ इकडेच थांबूयात. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.
आई चालली, आई चालली, टाटा.
बाय
You you नको नको, टाटा. पप्पी पप्पी घेते, किशी किशी.
बाय
बाय बाय राजा. दादा चालले. अक्षू, आकाश, तू इथे उभा राह.
डिस्टन्स
ती मागे लागते. जा जा. अरे प्रश्न तर लय भारी करते.
करा, bye bye, tata bye bye करा, बाय करा, बाय.
बाय बाय.
आणि जाताना ही अक्षयची मुलगी मला काय सोडतच नव्हती, कारण मी गाडीवरती बसलो होतो ना, त्याच्यामुळे उतरायला ती तयारच नव्हती गाडीवरून.
टाटा. काकाकडे चालली, दादाकडे चालली बूर.
चला चला म्हणतो, चला.
Bye bye.
करा डाडाला बाय करा.
वाजवा वाजवा.